श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांचं, परत एकदा Shwetajeet vlogमध्ये सर्वांचं स्वागत. आणि चेहरा तर एवढा डाऊन झाला होता, कारण का आता उन्हाळा चालू आहे, त्यामुळे चेहऱ्याचं काय माझ्या विषय हार्डच झाला आहे. आणि मी काही असं प्रोडक्ट यूज वगैरे केलं ना, मला सूटच होत नाही चेहऱ्याला. आणि तुमच्या बाबतीत असं होतं की नाही नक्की सांगा. आणि विषय काय माहिती आहे का, स्किन ड्राय असल्यामुळे तर बरेचसे प्रॉब्लेम होतात स्किनला, त्यामुळे मग काहीच यूज करत नाही, कारण का आपल्याला सूट होत नाही त्या गोष्टी आपण करतच नाही. तर हा माझा विषय आहे बरं का. आणि आजच्या व्लॉगमध्ये ना तुम्हाला एक युनिक गोष्ट दाखवणार आहे, जी घरात तुम्ही करू शकता. आपल्या चेहऱ्याची काळजी आपणच घ्यायची असते. आणि चला तर आता तुम्हाला दाखवते मी मी काय काय करते माझ्या चेहऱ्यासाठी. आणि सहसा तर आपल्याला टाईम भेटतच नाही, कामाचा एवढा लोड असते ना की बोलून सोय नाही. तरी पण त्यातून मी अगदी तुम्हाला ना घरच्या घरी तुम्ही सोपी हे करू शकता, चेहऱ्याची काळजी घेऊ शकता. बरेचसे प्रोडक्ट तर मार्केटमध्ये आहेतच, पण आपल्याला घेणं शक्य असतं नसतं. आणि मेन गोष्ट ते आपल्याला सूट होणं हे महत्त्वाचं आहे. तर चला मी काय करते माझ्या चेहऱ्यासाठी तुम्हाला दाखवते. आणि ना कसं बघायला गेलात नंतर प्रत्येकाच्या घरात ना कोणी ना कोणी कॉफी लवर असतंच, त्यामुळे काय कॉफी तर असते घरात. आणि नसेल तर तुम्ही मार्केटमध्ये जाऊन दोन रुपयाची पुडी तुमच्यासाठी आणून ठेवू शकता. आणि ही पुडी आहे का नाही दोन वेळेस तुम्ही यूज करू शकता. आणि बघते तर काय डब्यामध्ये पेपरमिंटच्या गोळ्या, तर आम्ही मागे मुंबईला गेलो होतो तर त्यावेळेस मी पुढं ते आणलं होतं आणि खरंच हे अचानक भेटलं, पण लहानपणीची एक आठवण आणि सेम टेस्ट आहे बरं का. तर खरंच लहानपणी पेपरमिंट म्हणजे फेमसच होतं आपल्यासाठी. तर तुम्ही पण खाल्लात की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. ह्या गोळ्या एक रुपयाला चार आठ भेटायच्या, तर तुम्हाला किती भेटायच्या कमेंटमध्ये सांगा. आता तर एक रुपयाला दोनच भेटतात. आणि जेवढं पॅकेज मला बोलतात ना पॅक जे लागणार आहे ना तेवढंच मी केलं आहे, जास्त काही केलं नाही. कारण का जास्त घेतलं ना तर ते मग जास्त आपण ज्यावेळेस चेहऱ्यावर यूज करतो ना त्यावेळेस थोडं जास्तच आपल्याला चणचणतं, त्यामुळे जेवढं होईल तेवढंच आपलं थोडं थोडं नॉर्मली लावायचं आहे. आणि छान असं मग जिथं जिथं फोड्या वगैरे आहेत, ब्लॅक जास्त झालं आहे तर त्या ठिकाणी लावून घेतलं मी. आणि ही अगदी सोपी पद्धत आहे, माझ्या तर स्किनला काही सूट होत नाही, तर मी अशा पद्धतीने माझ्या चेहऱ्याची काळजी घेते. आणि हे उठसूट लावत नाही बरं का, हे आता सहा महिने झाले असतील त्याच्यानंतर मी लावले. मला कसं आहे माहिती आहे का, चेहऱ्यासाठी आपल्याला बरंच वाटतं की आपला चेहरा छान दिसला पाहिजे असं तसं, पण काय करणार, प्रोडक्ट म्हणजे प्रोडक्ट आहेत ना तेच काही यूज आपल्याला करायला पण होत नाही आणि सूट पण होत नाही. आणि कॉस्टली तर आपल्याला माहिती आहे, आपल्याला सूट झाले म्हणजे बरे, नाही तर मग ते पडून राहतात. आणि इथे ना चेहरा स्वच्छ असा धुवून घेतला आहे बघू शकता. आणि पहिलेच्या चेहऱ्यात आताच्या चेहऱ्यात तुम्हाला फरक थोडा का होईना दिसते, आणि मला तर दिसला, तुम्हाला दिसला की नाही कमेंटमध्ये सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, अरे श्वेता त्याची केस एवढी लांब कशी झाली, तर नाही बरं का, ते मी मीशोवरून ऑनलाईन मागवली होती आणि खरंच खूप छान आली. आणि याची प्राईस ना एकशे सत्तर रुपये आहे, तुम्ही पण मागवू शकता. ज्या कोणी ताई व्हिडिओ वगैरे बनवतात त्यांचे केस माझ्यासारखे छोटे असतील तर नक्की तुम्ही मागवू शकता. आणि कसं आहे, मस्त वाटतं एकदम लुक आहे ना. माझी रिअलमध्ये ना केस एवढी लांब होती ज्यावेळेस माझी हॉस्टेल लाईफ होती त्यावेळेस, पण आता इकडं कसं माहिती आहे का, पाणी चेंज झाले त्यामुळे ते असं केसांचं पूर्ण हे झालं आहे खरं तर. पण मी तर खूप हॅपी आहे या प्रोडक्टने. तुम्ही पण मागवू शकता आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना तर नक्की सपोर्ट करा बरं का. आणि अशाच नवनवीन वस्तू किंवा काही गोष्टी तुमच्यासोबत नक्की श्वेताताई शेअर करणार आहे, त्यामुळे श्वेताताईच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.